नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया आजचा भाग तेवीस. सगळी आवरावर झाली. जवळचे पाहुणे गेले. आता घरी फक्त गोखले कुटुंबीय, अक्षता आणि मामा मामी होते. सगळं समजल्यापासून विराज अंतराशी बोलत नव्हता आणि आईबाबांशी सुद्धा. तसा तो अक्षतावर आधीपासूनच चिडला होता. त्याचा राग आतल्या आत खतखतत होता आणि तो आता अक्षतावर बाहेर पडला. आपल्या जवळच्या व्यक्तीवरच आपण रागावतो. अक्षताला कल्पना होतीच की आपण दादाच्या रागाचा बळी पडणार ते, कारण कारण तिला माहिती असूनही कळूनही तिने ते त्याच्यापासून लपवून ठेवलं होतं. शिवाय तिचं कथ्थक बंद करणं, आवरावरी करताना मारून घेतलेल्या ठिकाणी काहीतरी लागतं, तशी अक्षता कळवळते. विराजचा पारा चढलेलाच असतो. तो जाम चिडतो. तिला धरून सरळ त्याच्या खोलीत नेतो. त्याच्या पाठीमागे अंतरा आणि अर्णव जातात. वरदही जातो. विराजचा राग बाप रे! तो सरळ सरळ आधी अक्षताच्या कानाखाली सणसणीत दोन ठेवून देतो. विराज! अंतरा ओरडते. तो रागात अंतराकडे बघतो. ती तशीच गप्प बसते. अक्षता डोळ्यांनीच शांत करते. अर्णव पण गप्प बसतो. का कथ्थक बंद केलं? भाग्येशबद्दल का बोलली नाहीस? आणि हे कशासाठी? तिच्या हाताकडे बघत धारदार आवाजात विराज बोलतो. त्याचा आवाज ऐकून कारखानीस काका काकू आणि अर्णवचे आईबाबा पटकन वर येतात. अक्षता खाली मान घालून असते. खरं सांगते ती. आज कार्यक्रम होता म्हणून मी भाग्येशबद्दल बोलले नाही, तुला त्रास होणार म्हणून. आणि आज काका काकूंसाठी आनंदाचा दिवस आहे आणि तू स्वतःला त्रास करून घेतलास तर त्यांना वाईट वाटेल, त्यामुळे मी ते नंतर सांगणार होते. एकदम बोलून अक्षता रिकामी होते. विराजला ती व्यवस्थित ओळखत होती. त्याच्या अनुपस्थितीत त्याच्याच मित्राने बहिणीला त्रास दिल्यावर तो कसा शांत बसेल? आईबाबांचा विचार करून आणि तो थोडा शांत झाला. कथ्थकचं काय? खरं कारण पाहिजे, नाहीतर मगाशी बसलीये तशी अजून एक बसेल. खोटं बोललीस तर मी तुझ्याशी बोलणार नाही कधीच. विराज तिला खडसावतो. ए दादा, नको ना असं बोलूस. तिच्या डोळ्यात पाणी येतं. मी बोलायला पाहिजे असेल तर खरं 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 सांगायचं, विराज बोलतो.
तुमच्या लग्नानंतर सहा सात महिन्यांनी ताई घरी आलेली सहज. त्यावेळी ती कारण सांगून माझ्याशी बोलणं टाळत होती. मी कथ्थकचा विषय काढायचे त्यावेळी मला शंका आली. सरळ सरळ मी तू कथ्थक सोडायला सांगितलंस का ते तिला विचारलं. तिने तू तसं काही केलं नाहीस ते पटवून दिलं. मग आई, तिनेही तसं काहीच सांगितलेलं नव्हतं. मी स्वतः आईशी बोलले होते. मी एक एक कडी जोडत गेले. तेव्हा मला आठवलं, तुझ्या घरून होकार यायच्या आधी तुला माहिती नसताना ताई काका काकू भेटलेले ते. मी खोदून खोदून त्या भेटीतली चर्चा विचारायला लागले. ताई त्याबद्दल एक अक्षरही बोलायला तयार नव्हती आणि मग मला शंका आली. मी नव्वद टक्के शुअर होते की त्यांनीच तिचं कथ्थक बंद केलंय. त्यावेळीच मी ठरवलं की ज्यावेळी ताईला मनापासून कथ्थक करायला येईल त्याच वेळी मी कथ्थक करणार. मी स्वतःलाच तसा शब्द दिलेला आणि दीड वर्ष मी तो पाळला. जर तुला तेव्हाच समजलं होतं तर तू माझ्यापासून का लपवून ठेवलंस, का परकं केलंस? आधी भाऊ होतो ना, मग बारीक सारीक गोष्टी सांगणारी तू इतकी लपवाछपवी? तुला अर्णव आवडतो ही गोष्ट सुद्धा तू बोलली नाहीस, ना मला ना अंतराला. अर्णवचे फोटो हाईड केलेस म्हणजे मला समजणार नाही? विराज विचारलं. सगळेच शॉक झाले. अक्षता तर तिला तर झटका बसला. अशी बघू नकोस, भाऊ आहे मी तुझा, सख्खा नसलो ना तरी जीव आहेस माझा तू, आणि दादापासून गोष्टी लपवतेस? विराज कान पकडून अक्षताला विचारतो. ए नको ना रे दादा, दुखतोय कान, सोड, अक्षता बोलते. लपवशील काही? अजून काय लपवलं असलंस तर आत्ताच सांग, जर नंतर समजलं तर? विराज बोलतो. अक्षता, काही लपवलं असलंस, सांगितलं नसलेलं असेल तर खरंच सांग. अंतरा बोलते. मी एक गोष्ट लपवली आहे दोघांपासून, ती मी तुम्हाला नाही सांगू शकत. प्लीज दादा, नको नको विचारूस मला. का सांगू शकणार नाहीस? मी शब्द दिलाय. अक्षता, मला माहिती पाहिजे, तुला माझी शपथ आहे, विराज म्हणतो. दादा असं का करतोस रे? सांगते. पण पण काय? सगळ्यांसमोर नाही सांगता येणार. असं आहे का? अंतरा विचारते. हो ताई आणि दादा. अर्णव थांबू दे, बाकी सगळे जावा, विराज बोलतो. बाकी सगळे जातात, कारण विराजचा शब्द हा शेवटचा. काही गोष्टी ह्या आपल्या आपल्यातच असाव्यात, ठराविक नाती जपावी लागतात, त्यांचा त्यांचा वेळ द्यावा लागतो त्यांना. बोल, अंतरा म्हणते. तुम्ही दोघे शांतपणे ऐकून घेणार असाल तरच. आणि दादा तू चिडणार नाहीस हा? नमनाला घडावर तेल नको, स्पष्टपणे सांग सगळं, अर्णव धीर देत बोलतो. त्याला अंदाज आला होता. तुमच्या लग्नाच्या वेळी, असं म्हणत अक्षता आईने घातलेली अट सांगते.
अक्षता, बाळा अगं अगं कसलाही विचार न करता अट मान्य केलीस. नशीब तू अट घातलीस, नाहीतर आधीच्या स्थळातच तुझं लग्न झालेलं असतं. अगं वेडी आहेस का तू? अंतरा विचारते. पण विराज काहीच बोलत नाही. तो अक्षताकडे बघत असतो. त्याचं गप्प बसणं तिला सहनच होत नाही. दादा! विराज तिच्या थोबाडीत ठेवून देतो. ती रडत रडत त्याच्याच मिठीत ठिरते, त्याच्याच मिठीत शिरते. दादा बोल ना रे, नको ना बोला धरूस. मला योग्य वाटलं ते मी केलं ना. तुमच्या दोघांची अवस्था बघवत नव्हती रे. तुम्ही माझ्यासाठी काय आहात ते माहिती आहे माहिती आहे ना तुम्हाला. त्रासात बघू शकत नव्हते मी. बोल ना रे. मग अर्णवचं काय? अट म्हणूनच लग्न करतेस का? विराज नजर रोखून विचारतो. नाही, मी अर्णववर प्रेम करते. मला तो आधीपासूनच आवडतो. मी स्वतःला सावरत होते आणि अटीमुळे व्यक्त झाले नव्हते. आणि मी हे सगळं अर्णवला सगळं खरं सांगितले. अक्षता ठामपणे बोलते. विराज अर्णवकडे बघतो. हो, झालंय आमचं बोलणं. कालच बोलली ती यावर. मी अजून प्रश्न विचारले आणि तिने त्याची समाधानकारक उत्तरं दिलीत. आई बाबा बोलतील पुढचं, अर्णव बोलतो. ठीक आहे, जावा, खूप उशीर झालाय, विराज बोलतो. विराज! अंतरा हाक मारते पण तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो. ती त्याला मिठी मारते. विराज, नको ना असं करूस. माझी मजबुरी होती रे, म्हणून नाही सांगितलं. मला विश्वास होता आई स्वतःहून मला स्वीकारतील आणि अटही दूर करतील. ही माझी आपल्या प्रेमाची परीक्षा होती. समजून घे ना. आणि आई बाबांना सुद्धा काहीच बोलू नकोस. त्यांची काही चूक नाहीये ना. आई बाबा त्यांच्या जागी योग्यच आहेत. प्लीज विराज, आजपासून नवीन सुरुवात करूया ना. सोडून देऊया ना जुनं. अंतरा त्याला विनवते. बरं, पण मी तुझ्यावर रागवलोय असं कसं तू करू शकतेस? स्वतःचं अस्तित्व क्षणात विसरायला तयार झालीस. नाही, दोन वर्ष विसरलीसच. मी या अंतराला नाही ओळखत. माझी अंतरा तिच्या ध्येयासाठी, अस्तित्वासाठी झटणारी होती. ही अंतरा वेगळीच आहे. माझ्यापासून लपवून ठेवलं तिने सगळं. विराज नाराज होऊन बोलतो. विराज! अंतरा रडायला लागते. दरवेळी अश्रू पुसणारा विराज तिला दूर करतो आणि आडवा होतो. अंतरा समजून जाते, तो खूप दुखावलाय, त्याला थोडा वेळ द्यायला पाहिजे. आणि ती झोपायला जाते.
इकडे अक्षता एकटीच गच्चीत येऊन चांदण्या बघत बसते. आज विराजने पहिल्यांदा हात उचलला होता. आईबाबांनी कधी बोट पण लावलेलं नसतं तिला. तिला थोडं वाईट वाटत असतं. भरपूर प्रेम करणारा दादा दुखावला गेलेला असतो. ती तशीच विचार करत असते. मागे अर्णव आलेला देखील तिला समजत नाही. अक्षू, अगं एकटीच काय करतेस? अर्णव विचारतो, पण तिच्या कानात ते शिरतच नाही. अर्णव नकारार्थी मान हलवतो आणि तिच्यासमोर टिचकी वाजवतो. तशी ती तंद्रीतून बाहेर येते. अर्णव तिच्याकडेच बघत असतो. ती अर्णवपासून नजर चोरते आणि खाली जायला वळते. अर्णव तिच्या हाताला धरून थांबवतो आणि लागलेलं असतं तिथे मलम लावतो. ती शांतपणे त्याच्याकडे बघत असते. तिला बोलायचं तर असतं, पण व्यक्त व्हायला होत नसतं. सगळं मनात ठेवायची सवय. बोलू की नको या द्वंद्वात ती अडकलेली असते. अर्णव तिच्याकडेच बघत असतो. तिची घालमेल तो समजतो, पण आज तो पुढाकार घ्यायचा नाही असंच ठरवतो. अक्षता गप्पच असते. तसा तो खाली जायला लागतो. अर्णव, अर्णव थांब ना, मला बोलायचंय तुझ्यासोबत, अक्षता बोलते. तिचं ऐकून अर्णव थांबतो. बोल, ऐकतोय मी, अर्णव बोलतो. अर्णव, अरे मला म्हणजे मी. अक्षताला काय बोलावं ते सुचतच नसतं. बोलायचं तर भरपूर असतं, पण शब्दच फुटत नसतात. अक्षू, काय सुरू आहे तुझं? कधी मन मोकळी बोलणार तू? दोन दिवसांनी आपण जाणार. फोनवर इतकं स्पष्ट बोलता येईल की नाही माहिती नाही. मागचे दोन तीन दिवस मी बोलतं केलं तेव्हा भरभरून बोललीस. आपली मैत्री, नातं पुढे कसं जाणार? तुझ्या मनात साचलेलं तू व्यक्त करावंस असं मला वाटतं. तुला आज बोलावंसं वाटतंय माझ्याशी, पण मग मला सांगताना संकोच का? हक्काने का सांगितलं नाहीस की अर्णव मला तुझ्याशी बोलायचंय? इतक्या पण परक्या आहोत का? बोलताना गोंधळत आहेस ते? अर्णव थोडं वैतागूनच बोलतो तिच्याशी. मला समजतंय तुला काय बोलायचंय ते. मी याआधी बाबा सोडून असं अगदी सहज माझ्या मनातलं नाही कुणाला सांगितलेलं. ताई आणि दादासोबत थोडी फ्री असते, पण मनातलं पटकन सांगता येत नाही मला. असो, कार्यक्रम झाल्यापासून तू एकदम गप्प झालास. माझं काही चुकलंय का? अक्षता विचारते. तुला काय वाटतंय ते आधी सांग, अर्णव नजर रोखून सांगतो. आपल्यात याआधी कधीच कथ्थक विषयावर चर्चा नाही झाली आणि दीड वर्षात मी कथ्थक विशारद आहे अशी स्वतःची ओळख कधी करूनच दिली नाही. त्यामुळे तुला ही गोष्ट मी नव्हती सांगितली किंवा माझ्याकडून ती सांगायची राहिली. तुझ्यापासून लपवायचं नव्हतं. अक्षता खाली मान खालून बोलते. तिला समजलं असतं अर्णव थोडा नाराज आहे तिच्यावर ते. अर्णव गालातल्या गालात हसतो. ती थोडंफार त्याला ओळखायला लागलेली होती. हम्म, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर हवंय. समज काकूने वहिनीला कथ्थक करायची परवानगी कधीच दिली नसती तर?
मी कधीच कथ्थक केलं नसतं. अक्षता एका दमात बोलते. तिचा थोडा आवाज दुःखी आणि वेदनादायी असतो. हे तुझ्या मनाला तरी पटतंय का गं? मी संगीत कलेचा उपासक तर तू कथ्थकची. गाणं माझा श्वास तर कथ्थक तुझा. मघाशी अर्धा तास तू नृत्य करत होतीस ना, तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद, समाधान, तेज सगळंच होतं. शांतता होती. भान नव्हतं कशाचं तुला. तल्लीन झाली होतीस तू. बघणाऱ्यालाही शांत प्रसन्न वाटतं. मनातले विचार जाऊन एकाग्रपणे लीन झालो होतो सगळीच. त्यातूनच तुझ्या आणि वहिनीच्या आयुष्यात कथ्थकचं असलेलं स्थान समजून येतं गं. आणि असं असताना त्याग कशासाठी? मीनाक्षीच्या आईबाबांना समजवणारी तू स्वतःच मूर्खपणा करतेस. अक्षता, तू अशी वागशील असं वाटलं नव्हतं गं. माझ्या क्लाससाठी प्रोत्साहन, पाठिंबा आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या, मला अनोखा मार्ग सुचवणाऱ्या व्यक्तीला असा मूर्खपणा करत होतीस. तू एकदाही सांगावंसं वाटलं नाही का गं तुला तू कथ्थक विशारद आहेस ते? अर्णव विचारतो. अर्णव, मी ताईचं बघून कथ्थक शिकले. मी तिच्याच पावलावर पाऊल टाकलं. चार वर्षांची असल्यापासून ताईसोबत कथ्थक शिकले. सात वर्षांची झाल्यावर परीक्षा द्यायला लागले. परीक्षेमध्ये मी मागे असले ना तरी ताईचा रियाज बघूनच मी तिच्यासोबत कथ्थक करायचे. एकलव्यासारखं कथ्थक जास्त शिकले. ताईच्या गुरूंना मी मला येत असलेलं करून दाखवलं तेव्हा त्या खुश झाल्या. अंतरा तुझी पहिली गुरु आहे आणि मग मी, असं त्यांनी सांगितलं. ताईला असं बघून त्रास व्हायचा रे. माझी आवड असली तरी मनाला खात राहायचं. नटराजावर पूर्ण श्रद्धा ठेवली आणि मी निर्णय घेतला. नटराजाने माझा विश्वास सार्थ करून दाखवला. माझी ताई माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तिचा आनंद तोच माझा आनंद, अक्षता बोलली. आणि मी तुझा जवळचा कोणीच नाही म्हणून मला एका शब्दाने बोलली नाहीस की कथ्थक विशारद आहेस तू, बरोबर ना? मी कोण लागतो तुझा? अर्णव जरा खेदानेच बोलतो. अर्णव, काय बोलतोस तू? आपल्यात कधीच कथ्थक विषय आला नाही आणि मी कधीच स्वतःहून कथ्थक विशारद आहे असल्याचं सांगत नाही. स्वतःच स्वतःचा मोठेपणा सांगायचा का? आणि हळूहळू एकमेकांच्या आवडीनिवडी समजून घेण्यात जास्त मजा आहे. आश्चर्य वाटलं ना माझा आजचा परफॉर्मन्स बघून? आणि माझा आजचा परफॉर्मन्स तू कधीच विसरू शकणार नाहीस. मला पण तुझ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. तुझं स्वप्न, आवडीनिवडी, विचार, बरंच काही, खूप सगळं जाणून घ्यायचं आहे. आणि एकदम सगळं समजलं तर त्यात कसली आली मजा?
कळत नकळत व्यक्त होताना, वागताना ओळखायचं आहे आणि तू माझं ना हृदय आहेस. तुला समजून घ्यायच्या आधीच मी तुझी झाली. मी खूप प्रेम करते रे तुझ्यावर. आजपर्यंत स्वतःला फसवत आले, पण आता कबूल करते मी. तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हाच मी तुझी झाले. I love you. Akshata भरभरून बोलली. मी सुद्धा खूप प्रेम करतो अक्षता तुझ्यावर. त्या कार्यक्रमातच मी तुझ्यावर फिदा झालो. बहुधा तुझ्या त्या निरागस, हळव्या, नाजूक मनावर, तुझ्या विचारांवर प्रेम करू लागलो आणि मला खात्री पटली आहे की तू कधीच आईबाबांना, अन्वीला अंतर देणार नाहीस. या दोन दिवसात तुझ्याही नकळत तू आईबाबांचं मन जिंकलंस आणि अनु तर तिच्या दादाला विसरूनच गेलीये. अक्षताच लागते तिला आता. खरंच तुझ्या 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 याच समंजसपणावर मी प्रेम केलंय आणि प्रेम करू लागलोय. नाही राहत आता, लवकरात लवकर लग्न करूया. तुझ्या सी एस होण्यामध्ये, अभ्यासामध्ये मी कधीच खंद पडणार नाही, याची जबाबदारी मी घेतो. सी एस पूर्ण होईपर्यंत कोणीही कसलीही घाई करणार नाही, हा शब्द आहे माझा. लग्नाच्या गडबडीत अभ्यासाकडे दुर्लक्ष नकोय. अभ्यास जास्त इम्पॉर्टंट आहे. First focus on your studies and then other things. Is that clear? Yes sir. नौटंकी, झोप आता, परवा निघणार ना? अर्णव विचारतो तसा अक्षताचा चेहराच उतरतो. तिला आधीच इथनं जाताना त्रास व्हायचा आणि त्यात आता अर्णवचा दुरावा. अक्षता वर बघ प्लीज, अर्णव तिला सांगतो. ती नाही अशी मान हलवते. मग अर्णवच तिचा चेहरा वर करतो. तिच्या डोळ्यात विरहाची वेदना स्पष्ट असते. अक्षताचे डोळे पाणवतात. अर्णव तिच्या डोक्यावर, कपाळावर ओठ टेकवतो तसे अश्रू ओघळतात. अर्णव ते पुसतो. अक्षता त्याच्या मिठीत शिरते. तो तिच्या केसातून हात फिरवतो. अजिबात रडायचं नाही, मला रडकी अक्षता आवडत नाही, समजलं? अर्णव बोलतो. चल झोप आता, उशीर झालाय, अर्णव म्हणतो तसे दोघेही खाली निघून येतात. अक्षता आणि अर्णवचं जो काही आत्ताचा समजूतदारपणा आहे तो खरंच त्यांच्या नात्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जाणून घेऊया पुढे काय होतं आणि त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. धन्यवाद.